गोमाई आणि तापी नदी पुलांची दुरावस्था 15 सप्टेंबरपर्यंत दुरुस्ती न झाल्यास जनआंदोलनाचा इशारा. प्रकाशा शहादा आणि प्रकाशा नंदुरबार यांना जोडणाऱ्या गोमाई आणि तापी नदीवरील पुलांची अत्यंत दुरावस्था झाली असून 15 सप्टेंबरपर्यंत त्यांची दुरुस्ती न झाल्यास मोठे जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी शेकडो शेतकऱ्यांसह अधिकाऱ्यांना दिलाय. नंदुरबार जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी अंजली शर्मा, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या कार्यकारी अभियंता रंजना दळवी यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी या पुलांची पाहणी करण्यासाठी आले असता शेतकऱ्यांनी त्यांना गोमाई नदी पुलावर चांगलेच धारेवर धरले. पुलांवर पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना कसरत करावी लागत असून अनेक निरपराध लोकांचे अपघात होऊन जीव गमावल्याचे शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिले. नवीन पूल बांधले जातील तेव्हा होतील, मात्र सध्या या पुलांची तातडीने दुरुस्ती होणे आवश्यक आहे. जर येत्या 15 दिवसात म्हणजेच 15 सप्टेंबरपर्यंत डामरखेडा येथील गोमाई नदी पुलाची आणि तापी नदी पुलाची दुरुस्ती झाली नाही तर जन आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही, असा स्पष्ट इशारा अभिजित पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, प्रकाश विविध कार्यकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष हरिदत्तू पाटील यांच्यासह परिसरातील शेकडो शेतकरी उपस्थित होते.